नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची मोठी Breaking News. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वोच्च न्यायालयाच्या टी ई टी अनिवार्यतेबाबत पुनर्विचार करावा यासाठी सर्वोच्च न्यायालयामध्ये परत याचिका दाखल होणे कामी कर्मचारी संघटनांकडून पाठपुरावा केला जात आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या निर्णयानुसार इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत शिकविणाऱ्या शिक्षकांना टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. सदर निर्णयाचा पुनर्विचार करावा याकरिता राज्यातील जुनी पेन्शन संघटना महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत राज्य सरकारकडे पाठपुरावा करून सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्याची मागणी केली जात आहे. नोकरीला लागत असताना वेगळे निकष व नोकरीला लागल्यास वेगळे निकष याशिवाय सर्वोच्च न्यायालयामार्फत राज्य सरकारच्या अखत्यारीत विषयावर निर्णय घेणे चुकीचे असल्याची बाब यावेळी जुनी पेन्शन संघटना महाराष्ट्र राज्याचे पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. यानुसार वकील गगन संधी यांच्या वतीने सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका सादर करण्यात येणार असून यामध्ये राज्य सरकारला देखील सामील होण्याची मागणी केली जात आहे. यामध्ये माजी आमदार ॲड. अभिजित वंजारी यांच्या देखील मोलाची साथ मिळत आहे. तसेच संघटनेचे राज्याध्यक्ष वि वितेश खांडेकर, राज्य सचिव गोविंद उगले, सोशल मीडिया प्रमुख विनायक चौथे, आशुतोष चौधरी, राज्य कार्याध्यक्ष हे सातत्याने पाठपुरावा करीत आहेत. धन्यवाद.